सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती. श्री हरिभक्तपरायण परमपूज्य सद्गुरू अक्का महाराज नाथ आश्रम श्री क्षेत्र वेरूळ यांच्या प्रेरणेतून संगीत नवनाथ कथा या कथेचे आयोजन करण्यात आलेले असून संगीत नवनाथ कथेचे आयोजन दिनांक 1 एप्रिल ते 8 एप्रिल 2024 पर्यंत करण्यात आलेले आहे. कथा प्रवक्ते स्वामी अरुणगिरीजी महाराज, मठाधिपती श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान भामाठाण यांच्या सुमधुर वाणीमधून संगीत नवनाथ कथा होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कथेकरता उपस्थित राहून ही कथा श्रवण करावी अशी विनंती सर्व भक्त परिवारांच्या वतीनं तसेच श्री हरिभक्त परायण परमपूज्य सद्गुरू अक्का महाराज यांच्या वतीनं आपणा सर्वांना करण्यात येत आहे. श्री क्षेत्र नाथ आश्रम वेरूळ, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सर्व भाविक भक्तांना नम्र अशी विनंती. हरिभक्त परायण परमपूज्य सद्गुरू अक्का महाराज यांच्या प्रेरणेने नाथ आश्रम श्री क्षेत्र वेरूळ येथे संगीत नवनाथ कथा याचे आयोजन करण्यात आलेले आहे. कथा प्रवक्ते स्वामी अरुणगिरी महाराज, मठाधिपती श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान भामाठाण यांच्या सुमधुर वाणीमधून संगीत नवनाथ कथा याचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 1 एप्रिल ते 8 एप्रिल 2024 पर्यंत ही संगीत नवनाथ कथा श्री क्षेत्र नाथ आश्रम वेरूळ या ठिकाणी, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित केलेली आहे. तेव्हा सर्व नाथ भक्तांनी, सर्व भाविक भक्तांनी या अमृत कथेचा आस्वाद घ्यायचा आहे. सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन सर्व भाविक भक्तांच्या वतीनं करण्यात आलेले आहे.